हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मेथीच्या भाजीपासून एक नवीन रेसिपी. जर तुम्ही तीच मेथीची भाजी खाऊ खाऊ कंटाळा आला असेल किंवा मेथीचे पराठे खाऊन तुम्ही बोर झालेला असेल तर तुम्ही ही मेथीची भाजी नक्की ट्राय करून बघा. एक नवीन रेसिपी आहे आणि खायलाही खूप छान लागते. तर मी मार्केटमधून त्यासाठी एक मेथीची गड्डी आणली आहे. त्याला व्यवस्थित मी निवडून घेतलं. त्यानंतर लसूणी मेथी बनवायचं म्हटलं तर आपल्याला इथे लागणार आहे खूप सारा लसूण. तर मी इथे 3 कांड्या लसूण घेतला आहे. त्याला व्यवस्थित मी सोलून घेणार आहे. त्याचे सालं वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. आता माझा लसूण इथे व्यवस्थितपणे सोलून झालेला आहे. आता आपण पुढची तयारी करूया. लसूणी मेथीबरोबर खाण्यासाठी मी इथे चपात्या बनवणार आहे. तर चपात्या बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे एक मोठं ताट, जेणेकरून मला त्याच्यात पीठ मळता येईल. त्यानंतर आपण त्याच्यात घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. हे मी 2 ते 3 व्यक्तींसाठी चपात्या बनवणार आहे, तर त्या हिशोबाने मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता गव्हाच्या पिठामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून कणिक व्यवस्थित मळून घ्यायची आहे. आपल्याला कणिक जास्त घट्टही नाही ठेवायची, जास्त पातळही नाही करायची. तर आपल्या चपात्या व्यवस्थित सॉफ्ट बनतील, मऊ लुसलुशीत बनतील अशा पद्धतीने आपण आपलं गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता माझं गव्हाचं पीठ इथे व्यवस्थितपणे मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता गव्हाच्या पिठाला आपण अर्धा तास असंच रेस्ट करण्यासाठी ठेवून देणार आहे. त्यानंतर आता बनवायची आहे लसूणी मेथी. तर लसूणी मेथीसाठी मी एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो. त्यांना दोघांनाही व्यवस्थित धुवून मी असं बारीकसर चिरून घेतला आहे. लसूणही आपल्याला इथे बारीक चिरून घ्यायचा आहे. लसूण आपल्याला याच्यामध्ये जास्त प्रमाणात वापरायचा आहे, जेणेकरून लसणाची चव आपल्या मेथीच्या भाजीत उतरेल. मेथीची भाजी मी 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित धुवून घेतली. आता त्याला मी बारीक चिरून घेणार आहे. मेथीची भाजी व्यवस्थित बारीक चिरून घ्यायची आहे. सगळं साहित्य बारीक चिरून झाल्यानंतर आता मी गॅसवर ठेवणार आहे तवा. तवा व्यवस्थित गरम झालं की आता आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी तव्यावर टाकले आहे शेंगदाणे. शेंगदाणे व्यवस्थित लालसर रंगाचे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे.
त्यानंतर तीळसुद्धा मी व्यवस्थित लालसर रंगावर येईपर्यंत भाजून घेणार आहे. आता वाटण करण्यासाठी मी इथे फुटाण्याच्या डाळ्या, शेंगदाणे आणि तीळ हे सारखे प्रमाणात घेऊन त्यांना व्यवस्थित भाजून वाटण करून पाणी टाकून वाटण केलेलं आहे. आता दुसरी कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये टाकलेलं आहे मी 2 चमचे तेल. तेल चांगलं तापलं की मी त्यामध्ये टाकणार आहे थोडासा आपण कट केलेला लसूण. लसूण लालसर झाला की त्यामध्ये आपण टाकणार आहोत आपण बारीक चिरलेली आपली मेथीची भाजी. मेथीची भाजी व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मेथीच्या पाण्यातलं सगळं पाणी आटलं की आपण मेथीची भाजी काढून घेऊया. अशा प्रकारे जर आपण मेथीची भाजी थोडीशी कढईमध्ये फ्राय करून जर घेतली तर आपली मेथीची भाजी कडवट लागत नाही. आता गॅसवर दुसरी कढई ठेवून मी त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. तेलामध्ये टाकलेले आहे जिरे. जिरे चांगले तडतडले की मी त्यामध्ये आता आपला टाकणार आहे लसूण. लसूण व्यवस्थित 2 ते 3 मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण फ्राय झाला की आपण त्यामध्ये टाकूया आपला चिरलेला कांदा. कांदाही आपल्याला 2 ते 3 मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचा. त्यानंतर टाका टोमॅटो. टोमॅटो टाकलं की आपण त्यामध्ये टाकूया मीठ, जेणेकरून मीठ टाकल्यानंतर आपले टमाटे लवकर शिजतील, सॉफ्ट बनतील आणि आपला वेळही वाचेल. आता 4 ते 5 मिनटं व्यवस्थित त्याला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर टाका आपले मसाले. याच्यामध्ये टाकणार आहे मी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मिरची पावडर. तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे तिखट मीठ ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर आपण टाकलेली वाटलेली पेस्ट टाकूया. पेस्ट चांगली मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनटं आपण हा मसाला आपल्या परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतला की त्यामध्ये आपण टाकणार आहे मेथीची भाजी. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कशी ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता आपल्या भाजीला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. आता आपली भाजी शिजलेली आहे. तर भाजीला साईडला करून मी गॅसवर ठेवला आहे तवा. आता मी इथे करून घेणार आहे चपाती. तर चपाती बनवण्यासाठी मी इथे करून चपातीचे असा एक उंडा करून घेतलेले आहे. त्याचे मी लाटणार आहे आता चपाती.
आता मी इथे चपाती लाटलेली आहे व्यवस्थित. आता गॅसवर आपली चपाती व्यवस्थित भाजून घ्यायची. अशा 5 ते 6 चपात्या मी इथे करून घेतल्या आहे आणि आपल्या चपात्या व्यवस्थित अशा मऊ लुसलुशीत झालेल्या आहे. अशा एकामागे एक मी 7 ते 8 चपात्या इथे तयार करून घेतल्या. आता आपली इथे भाजीही तयार झालेली आहे आणि आता आपल्या चपात्याही इथे तयार आहेत. तर मी आता इथे प्लेटमध्ये आपली लसूणी मेथी सर्व करत आहे. खायला एकदम चविष्ट लागते. तुम्ही घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे आपली लसूणी मेथी आणि आपली चपातीही इथे तयार आहे. तुम्ही ही लसूणी मेथी चपातीबरोबर खा, खूप छान लागते. धन्यवाद.